नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, तुमचे खरीप व रब्बी पिक विम्याचे पैसे जमा झाले की नाही हे कसे चेक करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये P M F B Y असे सर्च करा. P M F B Y असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर पी एम एफ बी वायची वेबसाईट दिसेल. एक नंबरला त्याला क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर फार्मर कॉर्नर हा ऑप्शन दिसेल. एक नंबरच्या चौकटीमध्ये फार्मर कॉर्नर हा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून घ्या आणि लॉग इन फॉर फार्मर एक नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर येथे तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकून घ्या आणि खाली जसा दिसेल तसा कॅप्चा कोड भरा. आणि request for O T P या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर येथे तुमचा आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली जसा दिसत असेल तसा कॅप्चा कोड भरा. आणि खाली परत request for O T P या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे टाका. ओ टी पी टाकून झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर पॉलिसीधारकाचे नाव आणि खाली हंगाम निवडून घ्या. आता जसे की इथे खरीप हंगाम निवडलेला आहे, तर इथे तुम्ही खाली पाहू शकता या ॲप्लिकेशनमध्ये सोयाबीनसाठी हा पीक विमा भरला गेलेला आहे. तर इथे चार हजार एकशे अठ्ठावीस रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर इथे क्रेडिट डेटही दाखवली गेली आहे. खाली तुमचे बँक डिटेल्सही दाखवली गेली आहे. जर तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण माहिती होती, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.